जीवन जगण्याची कला. मित्रांनो, जीवन जगण्याची कला आज आपण एक थोडक्यात आपण बघणार आहोत. तर जीवन जगणे ही एक फार मोठी कला असून ती आत्मसात केल्याशिवाय जीवन सुंदर, सुरेख, सुखावह व सुसह्य होणे शक्य नाही. परंतु सामान्य माणसांना जीवन जगणे ही कला आहे हे ज्ञात नसल्यामुळे ते दैवाधीन होऊन जीवनाचा गाडा कसा तरी ढकलत असतात. जीवन हे संगीत, नाटक, खेळ आणि जुगार नसून ते एक न संपणारे युद्ध आहे. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा हे खरे नाही. वस्तुस्थिती अशी आहे की नव्वद टक्के जीवन माणसाच्या स्वाधीन असते तर दहा टक्के जीवन पराधीन असते. सामान्य माणसांची अशी ठाम समजूत झालेली आहे की त्यांचे सर्वच जीवन पराधीन असते. आकाशात सुखाने विहार करण्यासाठी पक्षाला दोन पंखांची गरज असते. त्याचप्रमाणे जीवनाच्या गगनात आनंदाने व डौलाने विहार करण्यासाठी माणसाला प्रपंच आणि परमार्थ या दोन्हींची नितांत आवश्यकता असते. म्हणून संसार सुखाचा करण्यासाठी पैशाची कमाई जितकी आवश्यक आहे तितकीच किंबहुना कांकणभर अधिकच पुण्याईच्या कमाईची सुद्धा जास्त गरज आहे. जीवनात अनर्थ टाळण्यासाठी मार्ग एकच व तो म्हणजे अर्थ, स्वार्थ व परमार्थ याचा सुरेख समन्वय साधणे हाच आहे. वास्तववादाच्या अधिष्ठानावर प्रयत्नवादाची कास धरीत विकासवादाकडे झेप घेणे म्हणजेच जीवनविद्या आहे. या टोकाला किंवा त्या टोकाला जाण्यापेक्षा सुवर्णमध्य साधणे हे जीवनविद्येचे मुख्य सूत्र आहे. अर्थाशिवाय संसार फाटका तर परमार्थाशिवाय प्रपंच नकटा असतो. त्याचप्रमाणे भोग किंवा त्याग ही जीवनाची दोन टोके अनुसरण्यापेक्षा योग साधणे अधिक उत्तम. भोग किंवा त्याग ही जीवनाची दोन टोके अनुसरण्यापेक्षा योग साधणे अधिक उत्तम असतात. मर्यादित संपत्ती, पुरेशी संपत्ती, व्यसनापासून अलिप्ती, चांगली शरीर प्रकृती व देवाची भक्ती या पाच गोष्टी म्हणजे सुखी जीवनाचे पंचशील होय. देहासाठी प्रपंच व देवासाठी परमार्थ असून प्रपंच व परमार्थ हे दोन्ही जीवनासाठी आवश्यक आहेत. वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्याचा प्रयत्न करणे ही यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. गेलेला क्षण व येणारा क्षण हे दोन्ही क्षण आपलेच नव्हेत. ज्या क्षणात आपण प्रत्यक्ष जगत असतो तो क्षण आपला असतो. म्हणून मित्रांनो, जीवन युद्धात सदैव सावध असणे अत्यंत आवश्यक आहे. जीवन जगणे ही कला असून ती आत्मसात केल्याशिवाय जीवन सुखी, समृद्ध व यशस्वी होणे शक्य नाही. जीवनातील उणिवा लक्षात घेऊन माणसाने दुःखच करायला ठरवले तर त्याच्या दुःखाच्या अंतःकरणाचे सामर्थ्य प्रत्यक्ष अनंतालाही नाही. गृहलक्ष्मीकडे लक्ष्मी या भावनेने पाहणे हा ऐश्वर्य लक्ष्मीला घरात स्थिर करण्याचा सोपा मार्ग असतो.
सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्याच पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखाला कारणीभूत ठरतो. उपदेश हे अमृत आहे व त्याचे मनापासून सेवन करणाऱ्यांचे जीवन अमृताप्रमाणेच गोड आहे. संसारात जे सदा आसक्त ते सदारड, तर जीवनात जे नामामृताप्रमाणे तृप्त झाले ते नारड म्हणजेच नारद. प्रत्येक माणसात दिव्यत्व व नीचत्व वास करतात, म्हणून नीचत्वाकडे दुर्लक्ष करून त्याच्या दिव्यत्वाला आव्हान करणे हीच मोठी कला आहे. सर्वसाधारण माणसाला ही कला अवगत नसल्यामुळेच त्याच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होत असतात. पाळलेले जनावर दूर नेऊन सोडले तरी ते न चुकता मालकाकडे परत येते. त्याचप्रमाणे सुखी किंवा दुःखी तुम्ही ज्याला द्याल त्याचकडून ते न चुकता तुमच्याकडे परत येते. हा एक गुणधर्म आहे. आपल्याला त्रास होईल ते दुसऱ्यांना करू नये हे समजते, पण दुसऱ्यांना त्रास होईल ते आपण करू नये हे मात्र आपणास समजू नये हे नवलच समजायला हवे की नाही. त्याचप्रमाणे मत्सर करणे ही प्रकृती आहे, परंतु तो व्यक्त करणे ही विकृती आहे. या जगात एकाचे दुसऱ्या वाचून अडते हे खरेच, पण कोणाचीही कोणा वाचून नडत नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. मित्रांनो, स्वतःहून दुःख अंगावर घेणे हे तप, तर दुःख लादले जाणे हा ताप असतो. देह आणि देव यांचा परस्पर संबंध न समजल्यामुळे दे आणि हवं इतकंच जीवनात शिल्लक राहिले आणि त्यालाच आजकाल लोक संसार असं म्हणतात. जीवनवृक्षाला सुखरूपी द्राक्षाचा घोस लागावा अशी ज्याला आस असेल त्याने एकच साधन करावे, ते म्हणजे नामाचा घोष करणे. शुभस्मरणाच्या कळीतून सुखी जीवनाचा गुलाब उमलत असतो. त्याचप्रमाणे जर पाहिजे समाधी तर नको वाढू उपाधी, हा एक भाव आपण लक्षात घेतला पाहिजे. हाताने काम, मुखाने नाम व अंतःकरणात राम हा जीवनात आराम मिळवण्याचा राजमार्ग आहे. पूर्ण जीवनाचे एक अंग आहे योग, तर दुसरे अंग आहे उद्योग. देवाने माणसांना डोकी देऊन सुद्धा ती डोकी शहाणपणाने वापरायची नाहीत असा जणू त्यांनी निश्चय केल्यामुळे एकमेकांची डोकी फोडण्याचे प्रसंग निर्माण होतात. हीच मानवी जीवनातील मोठी डोकेदुखी झालेली आहे. चैन चंगळ करून आनंद भोगणाऱ्यांना एका बाजूने ओंगळ जीवन वाटायला येते. याच्या उलट मन मंगल करून स्वानंद भोगणाऱ्यांचे मन उन्मन होते व जीवन चिन्मय होते. देवाच्या प्राप्तीसाठी जी युक्ती सद्गुरू शिकवतात त्या युक्तीलाच खऱ्या अर्थाने योग असे म्हणतात. तर मित्रांनो, जीवन जगण्याची कला याच्यामधून तुम्हाला कितपत योग्य वाटले हे नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.